भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना जितेंद्र आव्हाड यांनी केल्याबद्दल जोडे मारो व पुतळा दहन आंदोलन अक्कलकोट येथे रिपाई आठवले यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या मिशा कापणाऱ्याला सहा हजार सहाशे सहासष्ट रुपये बक्षीस देण्यात येणार असल्याची घोषणा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने करण्यात आली. रिपाई आठवले पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष लोकनेते राजाभाऊ सरवदे यांच्या आदेशाने हे आंदोलन ठेवण्यात आले होते. सदर आंदोलन तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे व शहराध्यक्ष अजय मुकणार यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. याप्रसंगी रिपाई जिल्हा उपाध्यक्ष सैदप्पा झळकी, युवक आघाडी जिल्हा सरचिटणीस विजयकुमार पोतेनवरू, राहुल रुही, तालुका सचिव राजू भगळे, तालुका उपाध्यक्ष चंद्रकांत गायकवाड, शहर सचिव शुभम मडिखांबे, कृष्णा दोडमनी, उत्तम गायकवाड, दुधनी शहराध्यक्ष गोरखनाथ दोडमनी, विलास गायकवाड, सूर्यकांत सोनकांबळे, आंदेवाडीचे सरपंच रमेश दोडमनी, रोमित मडिखांबे, उमेश शिवशरण, राजशेखर गायकवाड, भीमा मडिखांबे, अनिल नाटेकर, लहू गायकवाड, अंबादास बनसोडे, अंबादास शिंगे, अजय मडिखांबे, शिवानंद मडिखांबे, सुरेश गायकवाड, रवी सलगरे, राजकुमार गवळी, विलास गायकवाड, मेहमूद शेख, दस्तगीर मुजावर, बंटी मडिखांबे आदी तालुका व शहराचे पदाधिकारी, सर्व आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी एवन चौक अक्कलकोट येथील हुतात्मा स्तंभ यांची एवन चौक अक्कलकोट येथील हुतात्मा स्तंभ येथे उपस्थिती होती. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.